आपल्या इथं काही बांधव, आपले मराठा बांधव मागील बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी चालत आलेत. आता पायी पायी. आपण कधी निघला सर?
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही औंढा नागनाथ येथून 15 तारखेला सकाळी 8 वाजता निघालो. त्यामध्ये आमचा जिंतूर येथे पहिला मुक्काम झाला आणि दुसरा चारठाणा येथे झाला आणि तिसरा परतूर येथे झाला, कोठाळा या गावी.
3 मुक्काम केले.
हां, 3 मुक्काम झाले आमचे.
मध्ये जेवणाची व्यवस्था वगैरे?
तर जेवणाची व्यवस्था आपल्या बांधवांनी आम्हाला स्वतःच्या मेहनतीमधून जे काही भेटेल, जसं भेटेल तसं त्यांनी खाऊ घातलेलं आहे आपल्याला. दुसरी गोष्ट, आम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज पडली नाही. बांधवांचं एवढं प्रेम मिळालं आहे आम्हाला रस्त्याने.
आपण पायी चालत आला इथपर्यंत. आतापर्यंत किती किलोमीटरचा प्रवास केला तरी?
आतापर्यंत जवळपास मला वाटते साधारण 120 किलोमीटर झालं आहे आता.
रोजचा किती किलोमीटरचा प्रवास?
35 ते 40 किलोमीटरचा प्रवास होतोय.
मग याच्यात तुम्हाला काय काय अनुभव आले समजा आपल्या बांधवाचे, कसे कसे भेटत गेले? जसं तुम्ही आज पिंपळगाव कुंभारगाव इथे आला, एवढ्या बांधवाला भेटलात की आज आम्ही पिंपळगाव इथे पायी पायी आलो, आता इथून समोर तुम्ही तीर्थापुरीकडून जाणार आहात.
आता ह्यामध्ये सांगायचं जर झालं तर आपले बांधव इतके आक्रमक आहेत की मनोजदादांसोबत जितक्या संख्येनं, जितक्या संख्याबळाने उभं राहता येईल तितक्या संख्याबळाने उभं राहायची त्यांची तयारी आहे. आणि लोकांची एवढी जिद्द आणि चिकाटी आहे की यावेळेस आरक्षण घेऊनच मुंबईवरून वापस यायचं. आणि आमचंही तेच मत आहे की तुम्ही सर्वांनी एकत्रित व्हा आणि या आणि मुंबई पूर्ण भरून दाखवा, जेणेकरून आपल्याला
समाज असं शांत झालाय का पेटलेलाच आहे? तुम्हाला अनुभव आला?
समाज शांत नाही आहे. सर्वांना आव्हान आहे, समाज शांत नाही आहे. काही लोकांची गैरसमज आहेत की समाज शांत आहे, यामुळं त्या भूलतापांना बळी पडू नका आणि तुम्ही मुंबईला या.
येणारा काळ जर शासनाने मराठा समाजाच्या मागण्या मान्य नाही केल्या, आरक्षण नाही दिलं, तर याला तो असं तुम्हाला वाटतं का नक्कीच याचा सगळ्यांनाच फटका बसेल?
अवश्य बसेल.
सर्व प्रस्थापितांना याचा फटका बसेल, नक्कीच बसेल.
बरोबर. तुम्ही एवढं गाफील घेऊ नका मराठा समाजाला. सांगायचं एकच आहे, मराठा साधा नाही, एकतर पेटत नाही. आपली गोदावरीची वाळू आहे, आमच्याकडे म्हणणं आहे असं, गोदावरीची वाळू तापत नाही आणि तापली तर गार होत नाही. तसं मराठा आहे, मराठा तापत नाही आणि तापला तर आता गार व्हायचा विषयच नाही. विषय कधी गार होईल? ज्यावेळेस मराठा आरक्षण भेटेल.
आरक्षण भेटेल तेव्हा.
आपल्याला म्हणजे ही संकल्पना कशी आली पायी चालण्याची? पायी जसं तुम्ही औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यातून आज आंतरवाली त्या ठिकाणी समजा जात आहे, तिथून पुन्हा मुंबईला जाणार आहेत पायी.
विषय कसा आहे, हा खूप मोठा गंभीर विषय आहे की आपल्याला मुंबईमध्ये जायचं आहे तर लोक कसे जमा होतील.
तर आपण ज्यावेळेस चालत जाणार, गाड्याने गेलो तर लोकांना कळणार नाही की हे लोक मुंबईला जात आहेत. तर आम्ही एक संकल्पना मांडली, एक महाराजांचा एक ध्वज घेतला आणि एक राष्ट्रीय ध्वज घेतला. ह्या संदर्भातून लोकांना एक सांगत चाललो की शांततेच्या मार्गाने आपण अवश्य आपला जे लढा आहे ते लढू शकतो आणि आपण खंबीररित्या उभं राहून आपलं आरक्षण मिळवून वापस येऊ शकतो. त्यानुसार लोक आमच्याकडे पाहून निदान जो निघणार नाही तो तरी मुंबईला, शक्यतोवर मुंबईला तरी येईल, पायी नाही चालला तरी. या हिशोबाने आम्ही ही यात्रा आमची चालू केली.
आता आपल्याला 20 जानेवारीला मुंबईला निघायचंय पायी पायी. त्यासाठी आपण जे मराठा बांधव, आता तुम्ही तर जवळपास 300 किलोमीटरचा प्रवास पायी करत आलात किंवा 200 पर्यंत, तर जे मराठा बांधव आता समजा म्हणतात की पायी चालणं, आता त्या गोष्टीसाठी तुमचा काय संदेश असेल त्या मराठा बांधवाला 20 जानेवारी नंतर?
पायी चालल्यानंतर काही त्रास होत नाही. दुसरी गोष्ट एक आहे, आपली स्वतःची काळजी आपल्याला माहीत आहे, व आपल्याला थकवा जाणवतोय किंवा पायी चालायला थोडा त्रास होतोय तर काय अडचण नाही. तुम्हाला गाड्यांची व्यवस्था आहे, त्या गाडीमध्ये बसू शकता आणि चालू शकता, काही विषय नाही त्यामध्ये. तुम्हाला जितकं चालायचं तितकं चाला आणि नाही चालायचं गाडीमध्ये बसा आणि चाला पुढं, काही विषय नाही.
तुम्ही असं आव्हान करू शकता लोकांना की 20 जानेवारी नंतर किती संख्येने आले पाहिजे, यासाठी काय आव्हान करणार सर्व मराठा समाजाला?
संख्या तर मनोजदादांनी सांगितलेलीच आहे, 3 कोटीच्या वर संख्या झालीच पाहिजे. एवढ्या संख्येनं तुम्ही यायलाच पाहिजे, 3 कोटीच्या वर झालीच पाहिजे.
मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की जे मराठा बांधव आपले हिंगोलीवरून आंतरवालीला पायी आलेले आहेत आणि आंतरवालीवरून मुंबईच्या दिशेने पायी जाणार आहेत, तर त्यांचं सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपण पायी असू का कसं असू, आपल्याला आता आपण थांबायचं नाही. कधीपर्यंत थांबायचं नाही? जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत. त्यामुळे पायी असू, गाड्या असू, कसं बी असू, आपल्याला चालावंच लागेल, कारण थांबला तो संपला. त्यामुळे त्यांचा संदेश एकच आहे की जास्तीत जास्त मराठा मावळ्यांनी घरातून बाहेर पडा, कारण मनोज दादा मागील 7 महिन्यापासून थांबले नाहीत. दादा जर थांबले तर समाज थांबल, त्यामुळे जर तुम्ही गावात थांबले तर तुमचं गाव थांबल. त्यामुळे जर गाव नसेल थांबवायचं तर गाव थांबलं तर राज्य थांबल, आणि राज्य थांबलं तर आपल्या मराठा समाजाची जी मागणी आहे ती थांबल. त्यामुळे प्रत्येकाला घराच्या बाहेर पडावंच लागेल. जसं तुम्ही पंढरपूरला महिना महिना पायी वारीला जाता, तसं एक 15 दिवस 20 दिवस मुंबईची वारी म्हणून तुम्हाला काही करून घराच्या बाहेर निघावंच लागेल, कारण येणाऱ्या भविष्याच्या पिढीसाठी. नाहीतर तुमच्या पिढीचं पुढच्या जे काय मागच्या पिढीचं जसं नुकसान झालेलं आहे तसं येणाऱ्या 100% पुढच्या पिढीचंही नुकसान होणारच आहे.
आणि दुसरी गोष्ट मला एक आवर्जून सांगावायची आहे, मीडियामध्ये परवाला एक न्यूज आली, सर्व सगळे संबंधी आम्ही सगळे सोयरे जे काय आहेत ते तुमचे घेऊ आरक्षणाच्या यादीमध्ये, तर हे त्यांचा स्टंट आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. यामुळं तुम्ही मागे राहू नका, गाफील राहू नका. जोपर्यंत आपल्या हातामध्ये पत्र लेटर येत नाही, GR निघत नाही किंवा आपल्या नावानं मान्यता प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण मागे हटायचं नाही. कारण मागोमाग अशा घटना झालेल्या आहेत, आपण मागच्या जवळपास 15-20 वर्षामध्ये पाहत आलेलो आहोत.
कुठली सरकार असो, त्यांनी आश्वासन देते आणि आपल्याला थोपून ठेवते. आपण त्यांच्यावर विश्वास करतो आणि मागे थांबतो. तर विश्वास कुणावरही करू नका. तिथपर्यंत चाला, बिंदास चाला, विषय कुठलाही ठेवू नका पाठीमागे. यांनी म्हणले देतो असा विषय काही एक नाहीये. तुम्ही चाला सरळ, बिंदास चाला. जय शिवराय.
जय शिवराय.